तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की या जिल्ह्यातून एवढे उमेदवारांचा विजय आजच झालाय निश्चित. तर पाहूया ते कोणते जिल्हे आहेत. तर रत्नागिरी सिंधुदुर्गातून भाजपचे नारायण राणे विरुद्ध ठाकरे गटाचे विनायक राऊत अशी यांची लढत झाली आहे. या लढतीमध्ये भाजपचे नारायण राणे यांची त्यांच्या मतदारसंघामध्ये जास्त ताकद असल्याने नारायण राणे हे सिंधुदुर्ग रत्नागिरी मध्ये यांच्या नावाचा गुलाल कार्यकर्त्यांनी आजच उधळला आहे. त्यामुळे त्यांचा विजय आजच पक्का मानला जात आहे. की यावर तुम्हाला काय वाटतं की नारायण राणे येऊ शकतील की ठाकरे गटाचे विनायक राऊत हे येऊ शकतील, तुम्हाला काय वाटतं ते सांगा. तर धाराशिवमधून ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर विरुद्ध राष्ट्रवादीच्या अर्चना पाटील यांची अशी लढत झाली आहे. त्यामुळे ओमराजे निंबाळकर यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये चांगलाच प्रचार केल्याने व उद्धव ठाकरे यांच्या सभेने त्यांना जास्त रिस्पॉन्स भेटल्याने त्यामुळे त्या मतदारसंघामध्ये ओमराजे निंबाळकर यांचा आजच विजय होणार आहे. की यावर तुम्हाला काय वाटतं, खरंच ओमराजे निंबाळकर यांचा विजय होऊ शकतो का, का राष्ट्रवादी काँग्रेसच्या अर्चना पाटील यांचा विजय होऊ शकतो? तर साताऱ्यामध्ये भाजपचे उमेदवार उदयनराजे भोसले हे आहेत आणि त्यांच्या विरोधात शरद पवार गटाचे शशिकांत शिंदे अशी लढत झाली आहे. तर या मतदारसंघामध्ये भाजपचे उमेदवार उदयनराजे भोसले यांचा गुलाल त्यांच्या कार्यकर्त्यांनी आजच उधळलेला आहे आणि उदयनराजे यांचे म्हणणेही सुद्धा आहे की माझा विजय शंभर टक्के या मतदारसंघामध्ये होणार आहे. तर कोल्हापूरमधून शिवसेना शिंदे गटाचे संजय मंडलिक विरुद्ध काँग्रेसचे शाहू महाराज अशी लढत झाली आहे. तर या मतदारसंघामध्ये काँग्रेसचे शाहू महाराज यांची ताकद जास्त असल्याने शाहू महाराज यांचा आजच विजय पक्का आहे आणि मला सुद्धा वाटतंय शाहू महाराज यांचा विजय पक्का होणार आहे. सांगलीत भाजपचे संजय काका पाटील विरुद्ध ठाकरे गटाचे चंद्रहार पाटील विरुद्ध काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील अशी तिरंगी लढत आपल्याला या मतदारसंघामध्ये पाहायला मिळाली. तरी या तिरंगी लढतीमध्ये भाजपचे संजय काका पाटील यांचा विजय त्यांच्या वार्डामध्ये पक्का मानला जातोय. तरी या तिरंगी लढतीमध्ये तुम्हाला काय वाटतं, खरंच भाजपचे संजय काका पाटील यांचा विजय होऊ शकतो का की ठाकरे गटाचे चंद्रहार पाटील यांचा विजय होऊ शकतो, ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर माढ्यामध्ये भाजपचे रणजित नाईक निंबाळकर विरुद्ध शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील अशी लढत झाली आहे. तर माढ्यामध्ये शरदचंद्र पवार यांची पावर असल्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघामध्ये शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील यांचा विजय आजच पक्का मानला जातोय. तर आता बारामती मतदारसंघामध्ये तुम्हाला काही सांगायचंच काम नाही. बारामतीमध्ये शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे आणि राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या सुनेत्रा पवार अशी ननंद भावजाई असा सामना झाला आहे. तर या मतदारसंघामध्ये नुसत्या टीकेवर टीका चालू होत्या.
तर त्या मतदारसंघामध्ये इकडून शरद पवार यांच्या सभा होत्या तर तिकडून अजितदादा यांच्या सभा होत्या. तर या दोन्ही नेत्यांनी नुसत्या सभाचा धडाका लावला होता. तर इकडून रोहित रडतो तर तिकडून अजितदादा रडतो, हे पण आपल्याला त्या सभेमध्ये पाहायला मिळालं. तर अजितदादांनी काही जरी केलं तरी सुद्धा सुप्रिया सुळे यांचा विजय बारामती मतदारसंघामध्ये पक्का मानला जातोय. की यावर तुम्हाला काय वाटतं, खरंच सुप्रिया सुळे यांचा विजय होईल का का सुनेत्रा पवार यांचा विजय होईल ते नक्की कळवा. तर हातकणंगल्यातून शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार सत्यजित पाटील विरुद्ध शिंदे गटाचे धैर्यशील माने यांच्यात लढत झाली. या लढतीमध्ये ठाकरे गटाचे सत्यजित पाटील यांचा विजय आजच पक्का मानला जातोय. तर या मतदारसंघामध्ये खरंच ठाकरे गटाचा विजय होईल की शिंदे गटाचा विजय होईल यावर तुम्हाला काय वाटतं ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. कल्याणमधून एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र डॉक्टर शशिकांत शिंदे यांचा सामना ठाकरे गटाच्या वैशाली दरेकर यांच्यासोबत होणार आहे. मात्र शिंदेची ताकद त्या ठिकाणी जास्त असल्या कारणास्तव श्रीकांत शिंदे यांचा त्या ठिकाणी विजय होईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. की यावर तुम्हाला काय वाटतं, खरंच कल्याणमधून श्रीकांत शिंदे की ठाकरे गटाच्या वैशाली दरेकर कोण बाजी मारणार? मला तर वाटतंय श्रीकांत शिंदे यांचा विजय पक्का मानला जातोय.